पावसाची सतत धार अखंड चालू होती काळाबाळ अजून गच्च भरून आलं होतं सगळीकडे हिरवळ पसरली होती पाऊस अजून थांबेल असं कोठेही जाणवत नव्हते निसर्गाचा देखावा मात्र डोळ्यात साठवण्यासारखा झाला होता पारू आपल्या झोपडीत बसून पावसाला शिव्या घालत होती पावसाचा ती खूप रागराग करत होती तिची तरी काय चुकी म्हणा दोन दिवसापासून पोरांच्या आणि तिच्या पोटात अन्नाचा एक कणही नव्हता उपासमारीने पोर हिरमुसून गेली होती ती मासेमारी करून उपजीविका करत होती त्यातून कुटुंबाचं पोट भरत होती नवरा बायको कष्टाचे दिवस काढून संसारासाठी राबत होती पण नियतीने घाव घातला नवऱ्याची मिळालेली कमी सात तरीही ती खंबीर उभी राहून संसार करत होती साप चावल्याचे निमित्त होऊन तिचा नवरा दगावला होता तरीही ती मुलाकडे बघून दिवस काढत होती पण त्यातही आज तिच्यासाठी पाऊस वैरी झाला होता कधी पाऊस थांबतो याचीच ती वाट पाहत होती पारू दोन्ही मुलांना घेऊन झोपडीत पाऊस थांबण्याची वाट पाहत होती लहान मुलगा तापाने फणफणत होता कालपासून त्याला दूध मिळाले नव्हते त्याच्या तापामुळे तिचा जीव अजूनच कासावीस झाला होता पारू त्याच्या डोक्यावर मिठाच्या पट्ट्या ठेवत होती मोठा मुलगा आई खूप भूक लागली ग सारखं म्हणत होता पाऊस थांबला की लगेच जाऊ मासे आणायला आज मस्त बेत करते माशाचं कालवण माशाचं कालवण म्हटलं की सुरेशच्या तोंडाला पाणी सुटलेच होत भूक आणखीनच वाढली होती संध्याकाळच्या वेळेला पारूने झोपडीतून डोकावलं तर पाऊस थांबलेला होता छोटा मुलाचा तापही कमी झाला होता तिने एका कडेला कमरेला छोट्या मुलाला घेतले दोन टोपल्या माशांकरिता घेऊन लगबगीने सुरेशला हाताला धरून निघाले समुद्रात बरेच रोहून मृगळ मासळ्या होत्या खेकडे आणि साप गटे गटे, ही किनाऱ्यावर बरेच होते रंगीत हिरवे पांढरे काळे साप गट्टेच्या गट्टे एकमेकावर पडलेले होते कोणालाही बघून अंगावर काटा यावा असे ते दिसत होते सुरेश त्यांना मुद्दाम दगड मारत होता छोट्याला ते दृश्य बघून खूप आनंद वाटत होता आनंदाने तो टाळ्या पिटाळून त्याच्या दादाला साथ देत होता हे त्याच्या रोजच्या आयुष्यातील भाग असल्याने आणि उपजीविकेचे साधन असल्याने सुरेशची भीती मात्र मुरली होती बारूच्या नजरेत ते दृश्य पडताच अरे सुरेश कळतं का तुला साप खेकड्यांपासून सावध राहा अंधार पडायला लागलाय दगड मारू नको साप चावे आईच्या ओरडण्याने सुरेश छोट्या भावाला घेऊन एका दगडावर जाऊन बसला दगडावर जाऊन बसतात एक साप सुस्तपणे त्याच्या कडेला चालला होता त्याने काहीतरी खाल्ले होते त्यामुळे साप खूप फुगल्यासारखा दिसत होता ते बघून सुरेशच्या अंगावर काटा झाला त्याने लगेच छोट्या भावाचे डोळे झाकले तो घाबरू नये म्हणून तिने पारूने टोपल्यावरून मासे पकडलेले होते दोन्ही मुलाला घेऊन घरोघरी जाऊन मासे विकले पारूला पोटापुरते पैसे मिळाल्यामुळे पारू आज आनंदाने मासे विकून घरी आली। मासे आले थोडेफार मासे घरीही कालवण करण्यासाठी तिने आणले होते झोपडीत खूपच अंधार पसरला होता तिने लगेच मेणबत्ती लावून सुरेशकडे पैसे दिले तांदूळ आणि दूध आणायला सांगितले झोपडीतील अंधारात मेणबत्तीच्या प्रकाशात पारूने लगेच तिची पावसातून आंबडोली झालेली साडी मेणबत्तीच्या प्रकाशात बदलून टाकली छोट्या मुलाचे मातीने मळकटलेले कपडेही बदलले काट्याकुट्यांनी चूल पेटून मेणबत्तीच्या प्रकाशात एकीकडे माशाला चिरून स्वच्छ करून शिजायला टाकले आणि बाळाला मांडीवर घेऊन सुरेश येण्याची वाट बघत होती आई आई हाक मारत सुरेश आला दोन दिवसांनी आज जेवायला मिळणार असल्याने तोही खूप खुश होता सुरेशने येताना दूध आणि तांदूळ आणलेले होते पारू आधी तिच्या छोट्या बाहाला दूध पाजून घेतले आणि नंतर भात शिजायला टाकला माशाच्या कालवणाचा वास सर्व घरभर पसरलेला होता त्या वासाने सुरेशची भूक अजूनही चाळवली होती सुरेश आई खूप भूक लागली ग कधी होणार जेवण पारू हे बघ भात शिजला की झालं जा तोपर्यंत बाहेर खेळ मी तुला हाक देते आईच्या बोलण्याने सुरेश बाहेर खेळायला गेला दोन दिवस उपासमारीने तिलाही खूप चक्कर आल्यासारखं झालं होतं होतात कसला तरीही ती काम करत होती भात शिजला की सुरेशला हाक तिने दिली सुरेश चल पटकन जेवायला ये सुरेशला बोलवून घेतले आईच्या हाकेने तो उड्या मारत आनंदाने जेवायला आला माशाचं कालवण भात बघून त्याच्या तोंडाला खूपच पाणी सुटलेले होते पारूने जवळजवळ सगळे पातेले सुरेशच्या ताटात खाली केलं कारण पारूला माहीत होते की सुरेशची भूक खूप मोठी आहे त्याचा आहार खूप मोठा आहे पारू छोट्या मुलालाही भात चारायचा प्रयत्न करते पण तो तिचा प्रयत्न निष्फळ ठरतो कारण त्याला दूध पिल्याने झोपेची गुंगी आलेली होती पारू स्वतःचे जेवण आटपून काम आवरून घेते तोपर्यंत दोघेही मुलं झोपी गेलेली असतात पारूला आज समाधान वाटत होते दोन्ही मुले पोटभर जेवून झोपली होती पाऊस आता बराच वाढला होता बिजांचा कडकडा होत होता मुसळधार पावसाने तिला झोपही येत नव्हती तिने मुलांकडे नजर टाकली मुलं गाड झोपली होती तिच्या अंगावर शाल टाकून तीही झोपली रेशला पडलेल्या एका स्वप्नामुळे त्याला जाग आली उठला तसा झोपडीच्या बाहेर जाऊन त्याने उलटी केली त्याला जास्त स्मळमळ होत होती सुरेशच्या आवाजाने पारूला जाग आली काय झाले सुरेश सुरेश काही नाही गं आई मला मळमळ मल मल खूप होत आहे आणि उलटी झाली अशामुळे याला मळमळ आणि उलटी झाली पारू त्याच विचारात होती आई तुला माहिती आहे का सुरेशच्या बोलण्याने पारू विचारचक्रातून बाहेर आली काय रे बोल ना आई म्हणाली ते मी काल एक साप बघितला तो साप माझ्याकडे ने चालला होता तो खूपच फुगलेला भयानक दिसत होता तो साप आज स्वप्नात मला चावला माझ्या तो शेजारून जात होताना स्वप्नात कसं कायच मला चावला पारूने वेगळी शंका मनातून काढली सुरेशला झालेल्या उलटीमुळे ती आधीच घाबरली होती ती चटकन उठून माशाचं कालवण बघायला गेली जे दुसऱ्या दिवशी जेवणासाठी ठेवले होते ती सर्व तुकड्यांवरून हात फिरू लागली तिला सापाच्या डोक्यासारखे अंगासारखे माशाचे तुकडे वाटू लागले ती खूप घाबरली आज आपण मासा म्हणून साप चिरला की काय अंधारात आपण मुलाला साप खायला घातला की काय सुरेशला यामुळे उलटी झाली की काय अशा अनेक विचारांनी ती खूप घाबरली तिचं अंग थरथर कापत होते नवरा साप चावल्याने गेला याची भीती थी, तिच्या मनात बसली होती ती उठायला गेली तशी ती जोरदार चक्कर येऊन खाली पडली आईच्या पडण्याच्या आवाजाने सुरेश पळत आईजवळ आला आई काय झालं उठ ना ग सुरेशच्या आवाजाने छोट्याही रडत आईजवळ आला दोघेही कडेला बसून आईला उठवत होती आई आई म्हणून पारूला हलवत होती, आई उठना काय झालं तुला दोघेही रडत होते मुलांचा प्रयत्न निष्फळ ठरला होता आपल्यामुळे मुलाला काहीतरी होणार याची तिने एवढी धास्ती घेतली की स्वतःचा जीव तिने गमावला होता